अरे हा व्हिडिओ करायला फार अडचणी आल्या बाबा, किती वेळेला कुठे काय काय थोडा थोडा केला, पण काही ना काही अडचणी आल्या. अडचणी म्हणजे बेसिकली पावसामुळे आल्या, पण मी हा व्हिडिओ करणार. आताही परत पावसाचे थेंब पडायला लागलेले आहेत, पण मी हा पटकन छोटासा व्हिडिओ करणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. हा व्हिडिओ याकरता महत्त्वाचा आहे की सिंहगड उतरताना माझी कशी तंतरली हे मला, याची मला नोंद करून ठेवायची आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे सांगण्या हे सांगावं का सांगू नये असा मला प्रश्न पडलेला होता, पण मी शेवटी ठरवलं की नाही हे सांगायला पाहिजे. पण ते सांगायला पाहिजे असं ठरवल्यानंतर इतक्या अडचणी येत आहेत, पण काहीही झालं तरी मी हे व्हिडिओ करून माझी इज्जत मी चव्हाट्यावर मांडणार आहे. <laughs> अरे नाही, काय माहितीये का, परवा पावसाळ्यामध्ये सिंहगड उतरताना माझी खूप फाटली. कारण काय झालं की रस्ता असा ओला घसरडा झालेला होता, माझ्या मी अनवाणी उतरत होतो, तर त्या घसरड्या रस्त्यावर मी घसरून पडेन अशी मला भीती वाटली. आणि भीती वाटल्यामुळे मी सगळे असे माझे पाय आखडले. तर मला ना पाय आखडून घ्यायची जरा सवयच आहे. म्हणजे घरामध्ये समजा मी असा मोबाईलवर व्हिडिओ एडिट करत असलो ना तरी मी माझे असे पाय आखडून घेतो. तर मला ते जाणवलं. बरं, हे आखडून कशा करता घेतलं, तर घसरडं आहे तर घसरू नये म्हणून मी ॲक्च्युली सावधपणाने पाव पाय टाकत होतो. तर सावधपणाचा अतिरेक झाल्यामुळे मी इतके माझे पाय आखडले, इतके आखडले ना की काय विचारू नका. बरं, त्याच्यात ते सगळं असं घसर घसरडं असल्यामुळे पाय कसा टाकायचा, पाय कसा टाकायचा याचाही मला प्रश्न पडला. म्हणजे असं मी बघत होतो की खाली पाय टाकण्यासारखी सेफ जागा आहे की नाही. तर मला सांगा, असं जर अवघडून आणि प्रत्येक पाऊल टाकू का नको, टाकू का नको असं करायला लागल्यानंतर आणि असं एक उतरतानाच एक वळण करून आल्यानंतर ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली मनामध्ये भीतीने घर केलं. बरं, त्यात भरीस भर म्हणजे काय झालं की त्या दिवशी मी छत्री नेली नव्हती. नाही सॉरी, त्या दिवशी मी छत्री नेली ती, पण मी नेहमी जे खाली हॉटेलमधनं पोल घेऊन जातो, ट्रेकिंग पोल किंवा काठी. तर त्या दिवशी मला ट्रेकिंग पोल पण नाही मिळाला, काठी पण नाही मिळाली, माझ्या हातात फक्त छत्री होती. आणि त्या छत्रीच्या सपोर्टचा काही मला उपयोग होत नव्हता, कारण छत्रीची उंची कमी, त्यामुळे असं त्याचाही काही उपयोग होत नव्हता. तर त्यामुळे आपला तोल जाईल का, आपण घसरून पडू का, आपल्याला आधार नाही आहे तर काय होईल. तर यांनी काही क्षणात माझ्या मनामध्ये इतकी भीती निर्माण केली, इतकी भीती निर्माण केली ना की काय विचारू नका. सुदैवाने काय झालं की मी गड उतरायला लागलो, त्याला माझा एक मित्र भेटला. तर मी एक वळण येईपर्यंत तो पुढे दरवाजापर्यंत जाऊन पटापट उड्या मारत आला. मी तिथे चांगली एकच गोष्ट केली की मी मान्य केलं की याला माझी तंतरलेली आहे, माझी बुबडी वळालेली आहे. मी त्याला म्हटलं की अरे नाही यार, तू जरा माझ्या बरोबर चल, मला उतरायलाही फार अवघड जात आहे, मला फार भीती वाटते. तर तो मला हा चालेल, मी येतो तुमच्या बरोबर. तर असं म्हणून त्यांनी त्यांनी ऍक्च्युली मला हात पण द्यायचा प्रयत्न केला. मी म्हटलं अरे नाही, आता मला फिजिकल हेल्पची हेल्पपेक्षाही ना तुझ्या मानसिक आधाराची गरज आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी मला मानसिक आधार देऊन क्वचित एक दोन ठिकाणी हात पण दिला, फिजिकल पण आधार दिला, पण त्यांनी तो असा मला शांत हळूहळू हळू पायथ्यापर्यंत घेऊन आला. तो पायथ्यापर्यंत तो घेऊन आला त्यावेळेला मी त्याला विचारलं की तू किती वेळात येतो? मला काय पन्नास साठ मिनिटात येतो, पावसाळ्यात जरा हळू, बहुतेक साठ मिनिटं. आणि आपल्याला किती वेळ लागला? दोन तास. दोन तास बरं का. आता मी त्याच्यासारखा पन्नास मिनिटात साठ मिनिटात तर कधीच उतरू शकत नाही, मला तास सव्वा तास लागतो आरामात. पण त्या दिवशी माझ्या असं लक्षात आलं की ठीक आहे ना यार, दोन तास लागले, पण आपली एवढी तंतरलेली होती, आपलं सगळं शरीर इतकं अवघडलेलं होतं, आपल्याला पाय टाकता येईल का नाही असं झालेलं होतं, आपल्या पाया पायातली शरीरातली लवचिकता पूर्ण संपून असं सगळं आखडून जखडून गेलेलं होतं शरीर. तरी सुद्धा हळूहळू का होईना मी येऊन पोचलो आणि मला मदतीची गरज आहे मान्य करून संकोच न करता त्याची मदत घेतली आणि मी खाली येऊन पोचलेलो आहे. याचा अर्थ काय झाला की म्हणजे नेहमी जो आनंदाचा क्षण असतो, सिंहगड उतरणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट असते ना, तर ती आज आनंदाची गोष्ट नाही झाली, ती यातनांची गोष्ट झाली. तर मग आपल्याला आता ह्याच्या पुढे जर आपल्याकडे काठी किंवा पायात बूट नसतील तर आपल्याला हे उतरणं असंच अवघड जाणार का असं माझ्या मनात आलं. तर तुम्हाला जवळ वाटतं की त्याला माझ्यासमोर दोन ऑप्शन होते. मी म्हटलं की नाही, आपण असं करूया की आता ट्रेकिंग पोल विकत घेऊया आणि जाऊ दे आपले ते अनवाणी चालायचा किंवा चपला घालून चालायचा आग्रह विसरून जाऊया आणि बूट घेऊया.
आणि निदान पावसाळ्यात तरी आपण बूट घालून वापरूया असं सगळं मी ठरव असं असं माझ्या मनात द्वंद्व चाललेलं होतं. तर तर मी काय म्हटलं, म्हणजे काय, म्हणजे आपण असं गृहीत धरतोय का की ह्याच्या पुढे सुद्धा गड उतरणं हा आनंदाचा विषय राहणार नाहीये, ती यातनामय गोष्ट होणार आहे. बाकीचे लोक मजेत उड्या मारत उतरतात आणि मला मात्र उतरणं हे एक हा यातनेचा प्रवास होणार आहे, असं होणार आहे असं मी समजतोय की काय. बरं समजा तसाच झाला, अगदी मी बूट घातले किंवा काठी जरी घेतली किंवा ते घ्यायची नाही असा आग्रह चालू ठेवला आणि तसंच यायचं ठरवलं, तर मग हा यातनामय प्रवास मी करेन का मी सिंहगडवर येण्याचं टाळेन किंवा पावसाळ्यात यायला नको, काही लोक पावसाळ्यात येत नाहीत बरं का, असं काही मी करेन. पण मी त्या क्षणी ठरवून टाकलं की ठीक आहे ना, आनंद तर आनंद. आता जर ते उतरणं आपल्याला अवघड वाटत आहे, त्याच्या यातना होत आहेत, आता प्लेजर नाही राहिलेलं, पेनफुल झालेलं आहे, तर पेनफुल एक्सपिरियन्स सुद्धा अनुभवणं आवश्यक आहे. फक्त प्लेजर अनुभवायचं आणि पेन टाळायची हे करून चालणं, हे करणं, असं करणं योग्य नाहीये. तर आपल्याला जरी हे पेनफुल झालं, जरी त्रासदायक झालं, जरी सिंहगड उतरणं यातनामय झालं, तरी सुद्धा आपण यायचं आणि यातनेचा आणि यातना <laughs> आनंद आणि सफर व्हायचं असं मी ठरवून टाकलं. किंवा दुसरा ऑप्शन आहे की बूट घालायचे आणि यायचं आणि काठी घ्यायची आणि यायचं. तर सांगायचा मुद्दा काय आहे की मला त्यावेळेला आनंद झाला की आपल्याला आज भीती वाटली, तर अवघड गेलं, पण आपण गडावर यायचं सोडलं नाही, आपण यातना टाळण्याचा, पेन टाळण्याचा प्रयत्न केला नाही, तोही आपण स्वीकारला. ही एक चांगली गोष्ट केलेली आहे. आणि पुढच्या क्षणी माझ्या अशा लक्षात आलं की अरे काय, घाबरणं ही स्वाभाविक गोष्ट आहे, घाबरणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. आपला समजा सेल्फ कॉन्फिडन्स असतो, सेल्फ वर्थ असते, सेल्फ एस्टीम असतं, तर हे ह्याचा पारा खालीवर होत असतो ना, जसं स्टॉक हा खालीवर होत असतो, तर तसं कधी आपल्याला, कधी आपण एकदम निर्ड निडर असतो, कधी आपण एकदम कॉन्फिडंट असतो, कधी आपण आपलं सेल्फ एस्टीम भयंकर हाय असतं, मोटिले मोटिवेशन लेवल पण हाय असते, तर कधी लो असते, ती आपण ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे पहिली गोष्ट. आणि जर ती लो असेल तर त्याच्यावर मात पण करायला शिकलं पाहिजे. तर हा जर मी व्हिडिओ केला आणि पुढे जर माझ्यावर असा प्रसंग आला तर मला भीतीची भीती वाटणार नाही.
जरी ही कितीही लज्जास्पद गोष्ट असली, अरे काय मी लहानपणापासून सिंहगडावर जातोय, लहानपणापासून वेगवेगळ्या ऋतूमध्ये मी गड चढतोय, उतरतोय, चढताना धडपडलोय, उतरताना धडपडलोय, मी बसलेलो असताना माझ्या अंगावर दगड पडलेले आहेत, असं सगळं मी अनुभवलेलं आहे ना. पण मी कधी ते बंद नाही केलं किंवा त्याची आवड कधी कमी नाही केली. तर असं कधी कधीतरी आपलं झालं तर हे जर आपण याची जर आपण नोंद केली, हा जर व्हिडिओ केला तर उद्या मला भीतीची भीती वाटणार नाही, आहे की नाही? उद्या जर कधी मला भीती वाटली तर भीतीची मला भीती वाटणार नाही, कारण मी भीतीवर विजय मिळवलेला आहे. बरं, ही सिंहगड उतरण्याची भीती झाली, ही सुद्धा पावसाळ्यामध्ये घसरडं झालेलं असल्यामुळे झाली. आणि वयामुळे मला माहिती आहे की माझ्या शरीराची लवचिकता कमी झालेली आहे, मला बॅलन्स सांभाळणं थोडं अवघड जातं, पण तरीसुद्धा मी गडावर येणं सोडत नाही आहे, है ना. आणि या गोष्टी सुधारण्याकरता जर प्रयत्न करायचा असेल, आपल्यावर असा प्रसंग येऊ नये असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ मला ते करण्याकरता मोटिवेट करेल. तर ही लाजून दडपून ठेवायची गोष्ट नाहीये. काय जशी मला भीती वाटली तशी कधीतरी तुम्हालाही भीती वाटली असेल किंवा वाटेल, वाटू नये पण वाटू शकते ना, वाटू शकते. तर त्यामुळे हा व्हिडिओ करावा असं मी ठरवलं आणि ठरवलं आणि सांगितलं तुम्हाला की ठरवलं तर थोडा व्हिडिओ करायला सुरुवात केली तर पाऊस आला, कोणतरी आलं, मग इथे बघूया तिथे बघूया, फ्रेम नीट नाही, असं करत करत शेवटी मी इथे आलो. आता इथून अगदी मला आता घरी जायची वाट सुरू होणार आहे. तर म्हटलं नाही, काही झालं तरी हा व्हिडिओ करून टाकावा. आणि माझी कशी तंतरली हे सगळ्या <laughs> ए नाही, हे अनुभव सुद्धा खूप महत्वाचे आहेत, है ना. तर मुद्दा काय आहे, भीती वाटण्याची किंवा भीतीची भीती नका बाळगू, है ना. भीतीची भीती नका बाळगू, भीतीची भीती बाळगू नकोस, मला सांगतोय, है ना. नमस्कार.